आपण आपल्या त्वचेची काळजी घेण्यासाठी चंदन, मुलतानी माती यासारख्या विविध औषधी गुणधर्म असलेल्या पावडरचा वापर करतो. यासोबतच आपल्या किचनमधील गव्हाच्या पिठाचा योग्य पद्धतीने आणि योग्य प्रमाणात वापर केला ना तर त्वचेसाठी लाभदायक ठरू शकतंय. धूळ, माती, प्रदूषणामुळे चेहऱ्याचा रंग तसंच पोत बिघडतो. यामुळे चेहऱ्यावरचं तेज हा सुद्धा कमी होऊन जातो. त्वचेवरील छिद्रांमध्ये घाण जमा झाली की मुरुमांचीही समस्या निर्माण होते. शिवाय मुरूम येण्यास कारणीभूत ठरणाऱ्या बॅक्टेरियांचा नाश करण्यासाठी गव्हाच्या पिठाचा वापर करता येऊ शकतोय. गव्हाच्या पिठाच्या या फेस पॅकमुळे त्वचेशी संबंधित अनेक समस्या दूर होऊ शकतात. कोणकोणते फेस पॅक आपण तयार करू शकतो जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गव्हाच्या पिठाचा फेस पॅक तयार नेमका कसा करायचा किंवा त्याची पद्धत काय आहे जाणून घेऊयात. नंबर 1, गव्हाचं पीठ आणि कोरफड जेल. जर आपल्याला डेड स्किन आणि त्वचेवरील घाण खोलवर स्वच्छ करायची असेल ना तर आपण गव्हाचं पीठ आणि कोरफड यापासून तयार केलेला फेस पॅक वापरू शकतो. हा फेस पॅक तयार करण्यासाठी 2 छोटे चमचे गव्हाचं पीठ आणि 1 चमचा कोरफड जेल घेऊन ते एका वाटीमध्ये व्यवस्थित मिक्स करा. आता हा तयार फेस पॅक चेहऱ्यावरती लावून 15 मिनिटं किंवा तर ते व्यवस्थित सुकेपर्यंत तसंच ठेवा. त्यानंतर थंड पाण्याने चेहरा धुवून घ्या. यामुळे चेहऱ्यावरील डेड स्किन आणि त्वचेच्या छिद्रांमध्ये अडकलेली घाण सहजरित्या निघून जाईल. नंबर 2, गव्हाचं पीठ आणि कडुलिंब. गव्हाचं पीठ, कडुलिंब हे दोन्ही पदार्थ औषधी गुणधर्मांनी समृद्ध आहेत. त्वचेचा पोत व रंग उजळवण्यासाठी या फेस पॅकचा वापर केला जाऊ शकतो. हा फेस पॅक तयार करण्यासाठी 2 चमचे गव्हाचं पीठ, 1 चमचा कडुलिंबाच्या पानांचं पावडर असं तुम्ही घ्या, मिक्स करा, थोडं गुलाब पाणी ॲड करा. फेस पॅक चेहरा आणि मानेवरती 10 ते 15 मिनिटं लावा आणि नंतर थंड पाण्याने धुवून घ्या. नंबर 3, गव्हाचं पीठ आणि बीटरूट. त्वचेची हरवलेली चमक परत मिळवण्यासाठी आपण पीठ आणि बीटरूटचा फेस पॅक देखील वापरू शकतो. हा फेस पॅक तयार करण्यासाठी 2 चमचे गव्हाचं पीठ, बीटरूट आणि गुलाब पाणी ह्याचं चांगलं पेस्ट तुम्हाला तयार करून घ्यायची आहे. आता ते चेहऱ्यावर आणि मानेवरती लावून 15 मिनिटांसाठी ठेवा. तसंच नंतर तुम्ही फेस पॅक थंड पाण्याने धुवून घ्या. हे तर झाले फेस पॅक, पण आता गव्हापासून त्वचेला कोणकोणते फायदे मिळतात बरं, चला तेही जाणून घेऊयात. त्वचेवर गव्हाचं पीठ लावल्याने त्वचा उजळवण्यासाठी मदत होते. उन्हामुळे झालेलं जे टॅनिंग आहे गव्हाच्या पिठामुळे कमी होण्यासाठी मदत होते. चेहऱ्यावर नको असलेले केस काढून टाकण्यासाठी गव्हाचं पीठ फायदेशीर ठरतं. त्वचेवर नैसर्गिक ग्लो आणण्यासाठी गव्हाचं पीठ बेस्ट उपाय आहे. तेलकट त्वचेवर उपाय म्हणून गव्हाच्या पिठाचा वापर तुम्ही नियमित करायला हवाय. कोणत्याही प्रकारच्या त्वचेच्या समस्यांवर गव्हाचं पीठ तुम्ही वापरू शकता. गव्हाच्या पिठाचा वापर करून त्वचेसाठी उपयुक्त असे फेस पॅक सुद्धा करू शकता. गव्हाच्या पिठाचे फेस पॅक नेहमी रात्री झोपण्याआधी 15 ते 20 मिनिटं आधी लावणं आणि मग चेहरा धुवून मग झोपणं हे योग्य ठरतं. अशा पद्धतीने अगदी सोपे टिप्स वापरून तुम्ही गव्हाचं पीठ तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये ॲड करू शकता. कशी वाटली माहिती कमेंट करून नक्की सांगा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.